सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा या पाशा तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र दे ना। चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशाचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशेनं कमी बेचाळीसशे शिकतोय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला आणून उतरावा जगमानाव त्याला बी करावं लागते तसं शेतकऱ्याचं का दहा वर्षाचा भाव असतो का आज ती ते बी तेवढी सुद्धा भाव नाही आता त्या पंजाबहून दहा गाई आणल्या मी जरशे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटल किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे तिथं आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय हा मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात काय करण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याविषयी हवे त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला ही अन्न खातीत खातीत की वाटाले कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागले त्या केजरीवालच्या माग कुठं सापडलं नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटी वाल्याला मंत्रीपद वार ज्या पैसे लोक मेले का देशापाठी आणि ती देव देव म्हण अरे कुठं आहे स्वतः स्वतःची बाप सांभाळणार आणून देव दगड आणि ज्याला करायचं ते करल ना तिथे जाऊन देव देव मायबाप सांभाळाल तर नाही आणि राम राम बर तुम्ही हिंदू आव राम दाखिवला तुमचा दहा फुटाचा मुदीन दोन फुटाचा राम तुमचा तरी बी तुम्हाला राग आला नाही म्हणजे राम मोठा आहे का मुदी का चाललंय की काय नाही या देशात मला हीच भानगड कळणार मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला दहाशे दिन पण बटन अहो एवढा निचपणाचा कळच असते कामदा ओम सारखा तर नंबर एक माणूस नाही बरं दादाला दा तर दिलच जनता दिल पण मी काय असा माझ्या दुश्मनाला मी पण ह्यांना देणार नाही इतका वैताग आलाय आव शेतकरी जगल कसा आणि जे जो चार पैसे आहेत ती ती मकान बोलते ती शेतकरी असेल शेत मग आर तुझ्या दोन महिन्याची पगार नाही होती तुझी माय रडत बोबली आमचे तर सहा सहा महिने उसावाची बिल देत नाही फडणवीस न राष्ट्रवादी फुलली शिवसेना फुलली याच्याबद्दल काय वाटतं त्यांच्या त्यांच्याजवळ माणसंच नाही हो तर आय घ्यावं लागते याला एक बिल एखरूज आले कुठला आणते मग सगळे बाहेरले जाणावं लागते आणि देशात जेवढे पक्ष आहेत त्याच्यातले जेवढे भ्रष्टाचारी बलात्कारी टोटल भाजपमध्ये आले बाकी जी आता राहिलेत ती एकदम प्युअर दुधापासून आम्ही तयार करता अन्न आम्ही करता आणि आम्हाला दोन हजार द्यायला का अरे फक्त आम्हाला भाव ती काहीच देऊ नको फुकट काहीच द्यायचं नाही आणि त्याच्यात विषय शेतकरी मेला तर जी शिकून उकडायचं आणि रोलरनं वरी दाबाची वरी निघून पण आपल्या बापानं आणि माल आम्ही या देशांचं गट तुमच्या मनावर भाव घेता खतं तुमच्या मनावर औषधं तुमच्या मनावर मोबाईल तुमच्या मनावर चष्मा तुमच्या मनावर चप्पल तुमच्या मनावर मग काय तुमच्या बापानं पिकवू लागा आमचा भाग तुम्ही दिल्लीत बसून भाव काढाला तर शोभा जी रॉ मटेरियल आहे खतासारखा भाग ती तुमचं चा चारशे ते चौदाशे केला आणि जवारी केल्या तीन हजार रुपये जवारीला ही रॉ मटेरियल घालून जवारी बनवायचं मटेरियल चाललंय तीन, तीन हजार अंजावारी बी तीन हजार कुणाला परवडणार आहे कच्चा मालापासून उत्पादन केल्यावर त्याला भाव जास्त पाहिजे काहीच का नाही मी काय म्हणाल मला ह्याच्या पुढे बोलायचं आहे की बाबा या लोकांनी खरा देव कोणाहीच वळखायला नाही तुम्हाला पटतंय का बघा मी काय सांगायला करुणासारखे ते करुणासारखी आपत्ती आली सगळा हजारो कोटीचे व्यवसाय ठप देश ठप राहिला तसं जर फक्त आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी जर ठप राहिलो असतो सकाळ सकाळी जर आम्ही गाईचं म्हशीचं दूध नाही काढल्यावर हो। तुम्ही काय कुतपत होतो जागी हा हा आम्ही जर समजा भेंडी गवारी मिरची जर नाही तोडून आणल्यावर काय खात होते आमचे जेवत कोण लावून होते शिर्डी कीटन बालाजी सगळं आम्ही सकाळ सकाळी जाऊन आमच्या जीवाची पर्वा न करता आम्हाला जीवाची भीती नाही ना, ना, ना? का तरी पण आम्ही दूध काढून आणलो मळवे तोडून पोच केलो म्हणून खाल्लो करून मग देव कोण आहे शेतकरी शेतमजूर देव आहे का दगड देवायचे मोदी नाही ती देव नाव माणूस म्हणायच्या लायकीचा नाही एवढा लबाड बोलतोय राव आजपर्यंतच्या इतिहासात मी इंदिरा गांधीच्या काळापासून आणीबानी सुद्धा बघितलं कुकडे बिकडे मधी घातलेला पण एवढा लबाड माणूस बघायला नाही आता लोकांना काय वाटतं भाजपचा मी अजून गडकरीच्या विरोधात एक शब्द बोलला नाही आणि अटलजीचा एक शब्द आतापर्यंत बोलला नाही जर कुणी ऐकलं असलं तर इथे कपडे काढतो बुटाने महाराज काय एवढे लबाड असतंय गाराबद्दल काय बोलतात अंधभक्ताबद्दल काय बोलायचे गरज ती कायम तशीच राहणार कारण आय ते असतंय असते जेव्हा कष्ट करून खाल्लं त्याला कळतंय काय किंमत असते आयते का बाळ लालची लोक पैसे बिसे का गुत्तेदारी आमचा कार्यक्रम तसा नसते शेतात काम करायचं आणि येऊन बोलायचं नाही नाही विषय आता दुसरा नाहीच कुणी काही राहू काय राहू फक्त भाजप सोडून ती त्यांच्या त्यांच्या विचाराचे ती दोन तीन गेलते त्यांना सोडून कुणाला बी त्यांना तर विषयच नाही हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या इथं काय पूजा साधी बी असली तर नवरा बायकोची जोडी लागते हिंदू संस्कृतीमध्ये आता घरी सुद्धा आपण कार्यक्रम केलो तर जोडी लागते मग तिथे रामाची प्रतिष्ठा होती समजा तिथं लागत नाही का तिथे तर तिन्ही बी रेंडवे होते मोदी बायकून आहे योगी बायकून आहे आणि मोहन भाग या तिघाला बी बायका मग ती चलते का आणि इथं सांगायचं घरी पूजा करता जोड लागते मग नवरा बायकोची ही मला एका गोष्टीचं वाटतंय की बाबा हिंदूला काय कळतंय का नाही एक हिंदू, हिंदू म्हणल्यानंतर आता एक तर तुम्हाला रामाला मानावला मोदीला रामदेव असून सीते पैतेनं जंगलात फिरला सीते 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 म्हणून हा मग तुम्ही त्याला मानणार का या मोदीनं बायको सोडून दिलं त्याला मानणार म्हणजे एक नक्की कोणच तर बायको सोडणाऱ्याला धरायचा आहे का ज्या देवानं शेथे पण येणला त्याला मारायचा तुम्हाला